महिला असो वा पुरुष यांची सुंदरता जी आहे ती केसांमुळे असते आणि या केसांसाठी आज बुलढाणा येथील YB lawn या ठिकाणी YB solution यांच्या वतीनं जे आहे या केस कमी असलेले किंवा टक्कल पडलेले जे व्यक्ती आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांना औषधी लावण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. बघा, डॉक्टर्स आहेत आपल्यासोबत. नेमकी ही औषधी काय आहे आणि या संदर्भामध्ये आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, नेमके ही औषधी काय आहे आणि यामुळं केस येतात का, काय नेमकं?
हे आयुर्वेदिक जमाल गोटा आहे. याला सिद्ध करून आपण आयुर्वेदिक पद्धतीने लावतो आणि डॉक्टरच्या निगारीने. डॉक्टर मुंबईची टीम आहे, आयुर्वेदिक तज्ज्ञ आहे डॉक्टर लियाकत शेख. आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही काम करत असतो आणि हे फॉलिकल्स ॲक्टिव्ह करायचं काम करत आहे. जसं की तुम्हाला चाई असेल, टक्कल पडला असेल, ज्यांच्या केस येण्याला मदत करते. पहिले 4 आठवडे लावतो आपण, त्यानंतर बारीक बारीक केस देतात आणि नंतर मग तेल पण लावायला सुरुवात करायची. जसं आयुर्वेदिक तेल आहे आपल्याकडं, आदिवासी हर्बल हेअर ऑइल म्हणून, सावंती हर्बल हेअर ऑइल आहे, तर ते लावायला देतो आणि जेणेकरून केस येतात.
साधारण किती दिवस लागतात हे केस येण्यासाठी?
सर, प्रत्येकाची डेन्सिटी वेगळी आहे. काहींना 2 आठवड्यात केस दिसायला लागतात आणि मेडिकली हिसाबाने बघायला गेलं तर एक केस फॉल व्हायला 3 महिने लागतात, म्हणजे केस वाढायला आणि डोळ्याने स्पष्ट दिसायला. तर काही काहींना 2 आठवड्यात, काही काहींना 3 आठवड्यात रिझल्ट दिसतो आणि महिना पण लागतो काही काहींना.
या केस गळतीमध्ये काही चाई लागण्याचे पेशंट आपल्याकडे आलेले आहेत का? त्याचे काय रिझल्ट आहेत? आणि काहींच्या दाढीमध्ये देखील चाई लागलेली असते, त्या तसेही काही पेशंट आले आहेत का, ते कव्हर झालेत का?
हो, माझ्याकडं आतापर्यंत भरपूर अशी चाई लागलेले आणि दाढींना पण जे फंगल इन्फेक्शन असतं तो गोल गोल राऊंडमध्ये, काही उंदरी म्हणतात त्याला आणि काही चाई म्हणतात, आणि ते पण बरे झालेले आहे आतापर्यंत आणि खास करून हे त्याच्यावरच खास काम करतं.
मला सांगाल का हे औषधी लावताना किंवा सातत्यानं लावल्यानंतर त्याचा काही साईड इफेक्ट आहे का? आणि दुसरा विषय असा आहे की हे घरी लावल्यानंतर त्याची काय प्रिकॉशन घेतली पाहिजे किंवा तुम्ही घरी लावायला हे देतात का औषधी?
सर, आम्ही घरी तर लावायला देत नाही आणि डॉक्टरच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जे ते औषध बनवतो तर त्याला सिद्ध करतो, म्हणजे जवळपास 12 तास त्याला उकळणे, त्यानंतर ते अलग अलग प्रकारे त्याला बांधून ठेवणे, वाफेवर तयार करणे. त्यातले जो जमालगोटा हा एक हेवी पॉयझन आहे आणि याला एकदम घरी नाही लावू शकत, म्हणजे हा खूप रिक्सी आहे, म्हणजे तुमच्या डोक्यात डायरेक्ट इन्फेक्शन होऊ शकतं आणि तुम्हाला इजा पोहोचू शकता. त्याला घरी लावण्याचा प्रयत्न करायचा नाही. आणि प्रिकॉशन असं आहे की तुमच्या डोळ्यात पाणी नाही जायला पाहिजे. आपण डोकं धुतो ज्या वेळेला आपल्याला कुठल्याही प्रकारचं माहीत नसतं की आपण आता लावला म्हणजे मला केस येणार आहे, हे शंका नाही. याच्यात 2-3 प्रकारच्या आयुर्वेदिक जडीबुटी पण आहे, जे आदिवासी लोक आहे कर्नाटकचे त्यांच्याशी मिळून त्याच्यात टाकून आपण ते बनवलेलं आहे आणि याला फ्लो एकदम नॉर्मल केलेला आहे, म्हणजे काय म्हणतो ना आपण जे हेवी आहे त्याला एकदम कमी केलेलं आहे.
मला सांगेल की हा जो जमालगोटा आहे, हा जमालगोट्याचा उपयोग हा दुसऱ्या कारणासाठी वापरला जात होता, परंतु याचा असाही उपयोग होऊ शकतो हे पहिल्यांदाच समोर येत आहे. तर जनतेला तुम्ही काय सांगाल, ज्यांची केस गळती होते आहे, ज्यांना याचा त्रास आहे, त्यांना काय सांगाल आपण?
सर, केस गळतीचे कारणं भरपूर आहे. जसं आपण बोरचं पाणी यूज करतो, काहींना डॅन्ड्रफ असतं, स्वतःची काळजी घेतली पाहिजे. आपल्याला स्वतः केस गळती कशी थांबवायची हे आपल्या लक्षात आलं तर मग केस गळतीचा प्रश्नच नाही राहणार. दुसरी गोष्ट, आपण ज्या वेळेला केस गळती होते, काही काहीला डॅन्ड्रफ असतो, डोक्यामध्ये फंगल इन्फेक्शन असतं आणि त्याला कळत पण नाही आपल्याला केस जातात, म्हणजे काही 4 महिन्यात 6 महिन्यात त्याचे पूर्ण केस टक्कल दिसायला लागून जातं. तर त्याला काळजी कशी घ्यायची आणि त्याला कसं आम्ही हाताळायचं हे आम्हाला डॉक्टर वगैरे त्या पद्धतीने आम्ही करत असतो.
निश्चितच. तर जे आहे जमालगोटा जो आहे, हा जमालगोटा वेगळ्या कारणासाठी वापरला जात होता, परंतु आता या जमालगोट्याचा उपयोग जो आहे केस उगवण्यासाठी होतोय. हा नव्यानंच या ठिकाणी याचा जो उपयोग आहे तो केला जात आहे आणि डॉक्टरांच्या निगराणीमध्ये या जमालगोट्याची जी औषध आणि आयुर्वेदिक जडीबुटी मिसळून या ठिकाणी या औषधी लावण्याचं काम सुरू आहे. गेल्या 5 हप्त्यात या ठिकाणी जे आहेत ही औषधी लावण्याचं काम सातत्यानं दर हप्त्याला केलं जात आहे. त्यांचे रिझल्ट जे आहेत ते समोर आलेले आहेत. ते जे व्यक्ती आहेत ते देखील आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी देखील या संदर्भामध्ये चर्चा करणार आहोत. ज्यांची केस गळती झालेली होती आणि त्यांनी या ठिकाणी उपचार घेतलेला आहे, ती व्यक्ती आपल्यासोबत आहे. त्यांना या औषधी लावल्यानंतर जे आहे त्यांना तो फरक जाणवलेला आहे, तो आपण त्यांच्याशी बोलूया. भाऊ, तुमचं नाव सांगा नेमकं आणि कधी तुम्ही इथं आला, तुम्हाला कशी माहिती मिळाली?
माझं नाव चंद्रकांत वसंता बर्डे आणि मला हे मी म्हणजे माझ्या मित्रांनी सांगितलं की जसं YB लॉनजवळ जा म्हणे तुम्ही सलून, तिथं जा आणि ती ट्रीटमेंट एकदा घ्या. आणि मी ट्रीटमेंट घेतली आणि घेतल्यानंतर मला पहिल्या वेळेसच जाणवलं की काही थोडा आपल्याला फरक पडला आणि त्यानंतर आता माझा हा तिसरा हप्ता आहे, मला खूप जास्त फरक पडला.
बरं, काही पैसे घेतलेत का तुम्ही?
नाही नाही, काहीच नाही, पूर्ण फ्रीमध्ये ट्रीटमेंट चालू आहे सर.
किती दिवस ट्रीटमेंट करणार आहे तुमची, काय सांगितलं का त्यांनी?
हा, सांगितलं ना त्यांनी, जोपर्यंत तुम्हाला ग्रोथ होईल तोपर्यंत आम्ही ट्रीटमेंट करू आणि झाल्यानंतर तुमची इच्छा आहे अजून घ्यायची की नाही, पण आपल्याला आता ग्रोथ झालेला आहे, आता आपल्याला ट्रीटमेंट काही घ्यायची आवश्यकता नाही आहे.
मला सांगाल की आता तुमचे जर केस आले तर तुम्ही बाकीच्यांना सांगाल, नातेवाईका, जवळपासचे लोक, मित्र मंडळी यांना तुम्ही मेसेज द्याल की अशा अशा पद्धतीचं आमचे माझे जे केस गळती झाली होती ती आली परत?
हो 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 हो, मी भरपूर जणांना सांगितले आणि आज मी आणलेले पण माझ्यासोबतचे 2-3 जण.
असं.
हो.
निश्चितच तर जे आहे या ठिकाणी YB सोल्युशनच्या माध्यमातून जे आहे बुलढाणा शहरामध्ये ज्या व्यक्तींना केस गळती झालेली असेल किंवा केस नसतील अशा व्यक्तींना औषधी लावून देण्याचं काम या ठिकाणी मागील 3 हप्त्यांपासून सुरू आहे आणि 3 हप्त्यात जो रिझल्ट आहे तो आपल्यासमोर आहे. बऱ्याचशा युवकांना जी केस गळतीचं समस्या होती ती देखील या ठिकाणाहून दूर झालेली आहे. चाळी असेल याच्यावर देखील उपचार या ठिकाणी सहजरित्या होऊन राहिलेला आहे आणि या जमालगोट्याचा कमाल आपल्याला या ठिकाणी पुढे देखील बघायला मिळणार आहे. दीपक मोरे, NavaRashtra, बुलढाणा.